बेळगाव–वेंगुर्ला आंतरराज्यीय रस्त्याची दुरावस्था, शिनोळीजवळील अपघातात मांडेदुर्गच्या भगिनींचा मृत्यू, परिसरात संताप. प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वात सार्वजनिक बांधकाम विभागासमोर निदर्शने.
बेळगाव–वेंगुर्ला हा कर्नाटक व महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय मार्ग असून शिनोळीपासून महाराष्ट्राच्या सीमेला सुरू होणाऱ्या या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. गेल्या आठ वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्तीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने सातत्याने दुर्लक्ष केल्यामुळे अपघातांचे प्रमाण भयंकर वाढले आहे. याच मार्गावर दोन हजार पाच पासून आतापर्यंत सुमारे पाचशे वीस निरपराध नागरिकांचे प्राण गेले असून ही बाब अतिशय वेदनादायक आहे. वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिनोळीजवळील खड्ड्यामुळे झालेल्या अपघातात चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग येथील दोन भगिनी गंभीर जखमी झाल्या. त्यापैकी एका भगिनीचा दहा जुलै रोजी मृत्यू झाला. त्यांच्या मागे दोन लहान मुले असून संपूर्ण कुटुंब अंधारात ढकलले गेले आहे. या घटनेने परिसरात तीव्र संताप उसळला आहे. या निषेधार्थ स्वाभिमानी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वात मांडेदुर्ग ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चंदगड कार्यालयासमोर श्रद्धांजली फलक लावून निदर्शने केली. यावेळी त्यांनी चार मुख्य मागण्या केल्या आहेत. रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावेत, संपूर्ण रस्त्याचे मजबूतीकरण करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्यात यावी आणि अपघातग्रस्त कुटुंबांना आर्थिक मदत देण्यात यावी. गोपाळ गावडे, गजानन राजगोळकर, नरसू पाटील, श्रीनाथ मांडुळकर, अभिजित पाटील, अशोक पाटील, वसंत पाटील, अजित गावडे, अर्जुन मरणहोळकर यांच्यासह प्राध्यापक दीपक पाटील यांनी एकत्रित निवेदन सादर करत प्रशासनाला इशारा दिला आहे. जर या मागण्या वेळेत पूर्ण झाल्या नाहीत तर भविष्यात होणाऱ्या दुर्घटनांसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शासन पूर्णपणे जबाबदार राहील.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.